जय श्रीराम. राम नाम जप करण्याचे फायदे. असं मानलं जातं की भगवान श्रीराम यांचे नाव भगवान शिव यांना सुद्धा अतिप्रिय आहे. जर कोणतीही व्यक्ती रामनामाचा जप करत असेल तर भगवान शिव त्या व्यक्तीवर प्रसन्न होतात आणि त्या व्यक्तीला भगवान श्रीराम आणि भगवान शिव यांचा आशीर्वाद प्राप्त होतो आणि त्या व्यक्तीला स्वतः बलवान असल्याची जाणीव होते. राम नावाचा जप केल्यामुळे मृत्यूची भीती दूर होते. राम नावाचा जप केल्यामुळे व्यक्तीला सगळ्या पापांपासून मुक्ती मिळते. राम नावाचा जप केल्यामुळे व्यक्तीला सगळ्या सुखांची प्राप्ती होते. राम नाम जपल्यामुळे माणसाला प्रत्येक क्षेत्रामध्ये सफलता मिळते. रामनाम जपल्यामुळे व्यक्तीची आजारांपासून सुटका होते. रामनाम जपल्यामुळे व्यक्ती निडर बनते. राम नावाचा जप केल्यामुळे व्यक्ती भीती आणि काळजीपासून मुक्त होतो. रामनाम जपल्यामुळे धनाची प्राप्ती होते. दररोज रामनामाचा जप केल्यामुळे आर्थिक तंगीपासून सुटका होते. रामनाम जपल्यामुळे हनुमान प्रसन्न होतात आणि त्यामुळे त्यांचा आशीर्वाद सुद्धा आपल्याला मिळतो. रामनाम जपल्यामुळे शत्रूंपासून मुक्ती मिळते. रामनाम जपल्यामुळे माणसाला मानसिक शांती मिळते. असं मानलं जाते की भगवान श्रीरामाचे नाव इतकं शक्तिशाली आहे की त्याचा जप केल्यामुळे शरीरात ऊर्जा उत्पन्न होते. रामनाम जपल्यानंतर स्वतःमध्ये चेतना आणि ऊर्जा येते. जर तुम्ही संकट आणि अडचणीने त्रासलेले असाल तर रामनामाचा जप केल्यामुळे सगळ्या संकटांपासून मुक्ती मिळते. जर तुम्हाला सगळ्या प्रकारच्या संकटांपासून मुक्ती मिळवायची असेल तर वाईट काम सोडून रोज रामनामाचा जप केला पाहिजे. रामनाम विष्णू सहस्र नामाबरोबरच आहे. रामनामाच्या जपामुळे आपले व्यक्तिमत्व सुधारते. रामनामाच्या जपामुळे आयुष्य वाढते. रामनाम लिहिणाऱ्यांना जीवन मरणाच्या चक्रातून मुक्ती मिळते. रामनाम जपण्यापेक्षा शंभर पटीने जास्त पुण्यदायी रामनाम लिहिणं आहे. शास्त्र आणि वेदांमध्ये लिहिलं आहे की रामनाम लिहिणे हाच मोठा जप करणं आहे. खूप काळ रामनाम लिहिल्यामुळे मनातील इच्छा पूर्ण होते. जी व्यक्ती आरोग्याशी संबंधित अडचणीमध्ये असेल त्यांनी नियमित रामनामाचा जप केला तर निरोगी शरीर प्राप्त होते. एखाद्या व्यक्तीने राम दरबाराचे स्मरण केले आणि एकशे आठ वेळा जप केला तर सगळ्या संकटांपासून मुक्ती मिळते. रामनामाचा जप केल्यामुळे मृत्यूनंतर माणसाला वैकुंठाची प्राप्ती होते. रामनामाचा जप केला तर मनामध्ये सकारात्मक विचार येतात आणि मन शांत राहते. रामनाम लिहून पर्समध्ये ठेवले तर धनाची वृद्धी होते. शनी आणि मंगळ यांचे शुभफळ मिळते. रामनामाचा जप केल्यामुळे संपूर्ण ब्रह्मांडाची शक्ती शरीरामध्ये संचारते. रा बोलताना तोंड उघडायचं आणि म बोलताना तोंड बंद करायचं, तेव्हा या शक्ती शरीरामध्ये संचारतात. रामजपामुळे व्यक्तीचे शारीरिक आणि मानसिक स्वास्थ्य, ब्लड प्रेशर, डिप्रेशन या समस्यांवर नियंत्रण ठेवता येते. तर आपण या व्हिडिओमध्ये रामनामाचे फायदे आपल्या दैनंदिन जीवनामध्ये काय होतात ते पाहिले आहे. जर तुम्हाला अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओ पाहायचे असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा, शेअर करा. भेटूया एक नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.